नमस्कार शिक्षक मित्रांनो, आताच बघा लेटेस्ट टीईटीचं बघा Notification आलेलं आहे. पंधरा तारखेपासून आपलं फॉर्म भरायला सुरू होणार आहेत आणि कशा प्रकारे प्लॅन करायचा आहे, अभ्यास कसा असला पाहिजे याबद्दल Notification, परीक्षा फॉर्म असेल, त्याची तारीख, पहिला पेपर, दुसरा तारीख, याची इत्यंभूत माहिती तुम्हाला या आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करतो तुम्हाला सांगणार आहोत. येणारी TAIT परीक्षा आहे ती तेवीस नोव्हेंबरला आहे. तेवीस नोव्हेंबर म्हणजे आजच्यापासून टॅली मारले तर आपल्या हातामध्ये बघा साठ ते पासष्ट दिवस आहेत. या साठ पासष्ट दिवसामध्ये कशा प्रकारे आपण TAIT पास होऊ शकतो याचं सुद्धा आपल्याला इत्यंभूत माहिती या आजच्या लेक्चरमध्ये काय करणार आहे पाहणार आहोत. चला सगळ्यांना रिप्लाय द्यायचा आहे. ऑडिओ क्लिअर का बरं पटकन, आवाज व्यवस्थित असेल तर सगळ्यांनी कमेंट टाकायचं आहे आणि पटकन आपण काय करतोय पुढे जातो, एवढं लक्षात ठेवायचं आहे. चला काय बघा टीईटीचं आत्ताच बघा लेटेस्ट काय आलेलं आहे, Notification आलेलं आहे. अधिकृत अधिकृत काय केलेलं आहे, परीक्षा परिषदनं पत्र डिक्लेरेशन केलेलं आहे आणि त्याच्यानुसार फॉर्म कधी पासून सुरू होणार आहे, त्याचबरोबर बघा परीक्षा कधी आहे, आपली परीक्षा कधी आहे आणि अभ्यासक्रम काय आहे, त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तुमचे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाला वरती सुद्धा आपल्याला या आजच्या लेक्चरमध्ये काय करायचे, चर्चा करायची आहे. या आजच्या लेक्चरमध्ये काय करायचे आपल्याला चर्चा करायची आहे. आता पत्र बघून घेऊया म्हणजे तुम्हाला समजून जाईल. पत्र आपल्याला सगळीकडे व्हायरल झालेलं आहे, ग्रुपवर आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केलेला आहे. बाय काय म्हणते बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा कधी म्हणते दोन हजार पंचवीस ची काय म्हणते बघा का परीक्षेचं आयोजन तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी नियोजित आहे. का आहे नियोजित आहे. इयत्ता पहिली ते पाचवी पेपर एक असेल, इयत्ता सहावी ते आठवी पेपर दोन असेल. सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवार प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे कंपल्सरी. काय आहे कंपल्सरी आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा या परीक्षेसंदर्भात शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना या परीक्षा परीक्षेसंदर्भात संकेतस्थळावर काय आहे उपलब्ध आहेत, बरोबर का. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क इत्यादीची माहिती काय केले बघा पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून ते तीन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत काय आहे ऑनलाईन पद्धतीचं आवेदन पत्र काय करता येईल तुम्हाला भरता येणार आहे. म्हणजे फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे तर पंधरा नऊ पासून. शेवटची तारीख त्यांनी सांगितलेली आहे किती मला सांगा, तीन दहा सांगितलेलं आहे. या दिवसामध्ये आपल्याला काय करायचंय, परीक्षेचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे, लक्षात ठेवायचं आहे.
संबंधित परीक्षेची काळजी काय करायची आहे, परीक्षेतून घ्यायची आहे. बघा ऑनलाईन आवेदनपत्र शुल्क सांगितलं पंधरा ते किती तीन. प्रिंट कधी काढू शकता हॉल तिकीटचे, तर आदल्या दहा दिवस दहा ते तेवीस तारखेपर्यंत. पहिला पेपर कधी असणार आहे तेवीस तारखेला सकाळ सत्रामध्ये दहा ते एक पर्यंत. आणि दुसरा पेपर असणार आहे कधी बघा अडीच ते पुढं पाच पर्यंत असा हे शेड्यूल असणार आहे. बघा हे आज पत्र काय केलेलं आहे, डिक्लेरेशन झालेलं आहे. बघा मग त्या दृष्टिकोनातून प्लॅनिंग केला असता, त्या दृष्टिकोनातून प्लॅनिंग केला असता आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये जर आपल्याला यश मिळवायचं असेल, टीईटी पेपर एक, पेपर एक असेल, पेपर दोन असेल, या दोन्हीवरती जर प्रॉपर आपल्याला करायचं असेल, मग तो गणित विज्ञान असो, समाजशास्त्र असो का टीईटी एक असो पेपर, त्याच्यावरती आपल्याला अभ्यासक्रमाचं प्लॅन केला तर तुम्हाला काय होणार, त्याचं स्कोर येणार आहे. कारण का दरवर्षी टीईटीचं मेरिट कट ऑफ साडेतीन ते चार टक्केपर्यंतच लागलाय, एवढेच लोक क्वालिफाय होतात, पात्र होतात. ही काय आहे परीक्षा, पात्रता परीक्षा आहे. काय आहे मला सांगा, पात्रता परीक्षा आहे. या पात्रता परीक्षेमध्ये जर आपल्याला स्कोर घ्यायचा असेल तर ओपन वाला कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला सर्वांना माहित आहे नव्वद मार्क पाहिजेत, आणि कास्ट कॅन्डिडेट असाल तर ब्याऐंशी गुण पाहिजेत. परंतु जनरली सर्वांनीच नव्वद प्लस म्हणजेच शंभर पर्यंत कमीत कमी मार्क आपल्याला घेतली पाहिजेत. शंभर पर्यंत कमीत कमी काय घेतली पाहिजेत, मार्क घेतली पाहिजेत. कारण का पाच सब्जेक्ट आहे राजानो, विषय किती आहे तर पाच, पाच सब्जेक्ट आहे म्हटल्यानंतर बघा शंभर भागिले पाच करा म्हणजे एकाला वीस जनरली घेतला तुम्ही चांगल्या प्रकारे स्कोअर घेऊ शकता याप्रमाणे प्लॅन केला तर. कारण का आजच्या तारखेपासून जर प्लॅनिंग केलं तर बघा वीस तारखेपर्यंत प्लॅन केलं तर दिवस राहतात इन ॲव्हरेजली पासष्ट दिवस. या पासष्ट दिवसाचं डे बाय डे जर प्लॅन केला तर तुम्हाला टीईटी पास होणं खूप सोपं आहे. परंतु लॉजिक आणि ट्रिक्सच्या माध्यमातून गेला तर, लॉजिक आणि काय आहे ट्रिक्सच्या माध्यमातून गेला तर, आणि ज्याच्याकडे लॉजिक ट्रिक्स त्याला स्कोर येणार आहे, ज्याच्याकडे लॉजिक आणि ट्रिक्स आहे त्याचा स्कोर येणार, बाकी यांचा स्कोर येणार नाही. मग काय करावं लागेल आपल्याला, तर त्यासाठी तुम्हाला काही बॅचेसची गरज लागली. पेपर एक असेल, पेपर दोन असेल, दोन्ही पेपर तुम्ही लावणार असाल तर अडीच हजारामध्ये येतोय. पेपर नुसता एक लावणार आहे, पेपर एक लावणार असेल तर त्या बॅचची फी दोन हजार रुपये ठेवतो आहे, आणि पेपर दोन लावणार असाल तर त्या बॅचची दोन हजार असणार आहे. क्लिअर का? पेपर एक लावणार असाल तर दोन हजार, पेपर दोन लावणार असाल दोन हजार, दोन्ही मिळून लावणार असाल तर अडीच हजार रुपये पेपर आपण देतो. याच्यामध्ये दहा सराव पेपर, झालेला पेपरचा अनालिसिस, फर्स्टचा आठ पेपर, सेकंडचा आठ पेपर, आठ दोन्ही किती सोळा पेपरचा अनालिसिस. ही संपूर्ण टीम आपली धायगुडे अकॅडमीची जबरदस्त ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्हाला स्कोअर कसा घ्यायचं याचं काय होणार आहे, खूप कामाची ठरणार आहे. चला आता काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनला टाका, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. अभ्यासक्रम हे सगळ्यांना माहीतच आहे, पाच सब्जेक्ट असणार आहे. चला बोला पटकन, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनला टाका, त्याच्यावरती आपण चर्चा करू.
बोला, जे जे शिक्षक लोक लाईव्ह आहात त्यांनी कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नावरती आपण काय करायचे आहे, चर्चा करायची आहे. त्याचबरोबर जर बघा, जर तुम्हाला सीटीईटी परीक्षेसाठी जर स्पेशल मराठीसाठी जर टेस्ट सिरीज पाहिजे असेल तेही उपलब्ध आहे. क्लासच्या नोट्स सुद्धा आपल्याला रन करतोय. दोनच दिवसामध्ये आपण कॉम्बो पॅक त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण कॉम्बो पॅकमध्ये काय सांगतो आपण बघा, ते तुम्हाला मी रन करतो. टीईटी परीक्षा आणि सीटीईटी परीक्षा दोन्हीही एकत्रित तयारी कशी करायची, एकत्रित तयारी दोन्ही बॅचची, सीटीईटी परीक्षेची पण तयारी आणि टीईटी बॅचची पण तयारी एकत्रित कशी तयारी याबद्दल सुद्धा प्रॉपर गाईडलाईन आपल्याला तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय. आणि माफक फीमध्ये दोन्ही बॅचेस सुद्धा एकत्रित लॉन्च करतोय. एकत्रित पण मिळेल तुम्हाला, अलग अलग पाहिजे असेल अलग अलग पण मिळतील. दोन्ही बॅचेस तुम्हाला काय होतील, लॉन्च होणार आहे टीईटी आणि सीटीईटीच्या दोन्ही माफक फीमध्ये. माफक फीमध्ये तुम्हाला काय होणार आहे, त्या संपूर्ण बॅचेस तुम्हाला मिळणार आहे टीईटी आणि सीटीईटीच्या दोन्ही पण. स्पेशल सीटीईटी लावणार असाल तर तुम्हाला त्याची सहा हजार आहे, परंतु ऑफरमध्ये तीन हजार रुपये देतोय. स्पेशल सीटीईटी असाल तर सीटीईटीची ते सीटी पाहिजे असाल तर दहा सराव पेपर तुम्हाला पीडीएफ स्वरूपात मिळते, त्याचे झेरॉक्स काढता येते. तीनशे रुपये आपण देतोय. कितीमध्ये देतोय, तीनशे रुपये देतोय, लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्या बॅचेस तुम्हाला कुठे मिळतील तर धायगुडे अकॅडमी सातारा नावाचं प्ले स्टोरला जाऊन ॲप्लिकेशन आपलं ते डाउनलोड करा, तिथून सगळ्या बॅचेस तुम्हाला काय होणार आहेत, मिळणार आहेत. धायगुडे अकॅडमी सातारा नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करा, तिथून सगळ्या तुम्हाला बॅचेस मिळणार आहेत. आणि जर कार्डची अडचण असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतात, या नंबरला काय करा, संपर्क साधायचा आहे. त्यामुळं प्रॉपर प्लॅन करा, डॉक्युमेंट गोळा करा, अभ्यासाला लागा. कारण काय, बॅच घेतल्यानंतर सगळं मटेरियल तुम्हाला आयतं दिलं जातं. बॅच घेतल्यानंतर सगळं मटेरियल काय दिलं जातं तुम्हाला, आयतं दिलं जातं. तेवढंच करायचं आणि दीडशे पैकी शंभर प्लस मार्क आपल्याला घ्यायची छान प्रकारे. दीडशे पैकी शंभर प्लस मार्क, कारण काही पात्रता परीक्षा आहे, आपल्याला पात्र व्हायचं आहे. आपल्याला काय व्हायचंय, पात्र व्हायचंय. कारण का आपण छोटे बच्चे कंपनी लोकांना शिकवणार आहे, आपल्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आहेत. मग सर्व विषय आला पाहिजे. डीएड वाला असेल तर सर्व विषय आला पाहिजे, मराठी आला पाहिजे, इंग्रजी आला पाहिजे, गणित आला पाहिजे, जीके आला पाहिजे, काही विषय जो आहे तो सर्व आपल्याला आलं पाहिजे. कारण जिल्हा परिषद शिक्षक हा ऑलराऊंडर असतो. आपण पण ऑलराऊंडर बनायचं असेल तर त्याच्यासाठी टीईटी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा काय केलेली आहे त्यांनी कंडक्ट केलेली आहे. चलो थांबतो इथं. सगळ्यांनी काय करा, पंचवीस तारखेपासून थोडंसं दोन तीन दिवसानंतर काय करायचं आपल्याला, सीटीसाठी आपल्याला फॉर्म, टीईटीसाठी फॉर्म भरायचा आहे, त्याच्यानुसार आपल्याला कामाला लागायचं आहे. बॅचची जर जरूरत लागली तुम्हाला, काही अडचण असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्या नंबरला संपर्क साधा. पेपर एक लावणार असाल तर त्याची दोन हजार फी आहे, पेपर दोन लावणार असाल त्याची दोन हजार फी आहे, आणि दोन्ही मिळून एकत्रित लावणार असाल तर त्या बॅचची फी अडीच हजार आहे. त्याचबरोबर दोन दिवसामध्ये T E T and C T E T he combo batch सुद्धा आपली सुरू होते. एकाच वेळी जर टी ई टी आणि C T E T batch घेतली तर कोम्बो बॅच सुद्धा आपण काय करतोय, एकत्र देतोय. लक्षात ठेवायचं आहे. जे जुने कॅन्डिडेट आहात धायगुडे अकॅडमीचे जुने कॅन्डिडेट आहेत T E T C T E T, परंतु काही कारणास्तव त्यांचा स्कोर झाला नाही, अशा लोकांना विशेष डिस्काउंट बॅचमध्ये दिला जाणार आहे. जुन्या कॅन्डिडेटला विशेष सूट दिली जाणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही कॉल करू शकता. चलो, thank you, इथं बाय.